तर चकलीचा तुम्ही आवाज पाहू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. तर कशाची बनवली चला पाहूया आपण आता. तर इथे ना ह्या 3 डब्याचं मी माप घेतलं आहे, जे की 3 डबे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे या डब्याच्या मापाने. तर इथं त्या डब्याच्या मापाने मी एक चण्याची डाळ डब्बा घेतलेला आहे, जे की भाजलेली चणा डाळ असती, डाळवं बोलतात त्याला. तर ती वाटून घ्यायचं आहे मिक्सरला बारीक. त्याच्यानंतरला छान असं चाळणीने चाळूनसुद्धा घ्यायचे, कारण का त्याच्यामध्ये जाडसर असे कण राहतात. ते चाळून घेतलं म्हणजे मग बारीक पीठ होतं त्याचं. आणि राहिलेलं जे आहे पाहू शकता तुम्ही किती जाड जाड आहे. तर हे जाड जाड जे आहे ते आपल्याला हे करून द्यायचं, टाकून द्यायचं. तर हे जे आहे पूर्ण चाळून घेतल्यानंतरला मी त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे तांदळाचं पीठ आणि चणा डाळीचं जे पीठ बनवलं होतं मिक्सरला ते. तर हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतरला मग आपल्याला त्याच्यामध्ये हे जे आहे गरम गरम तेल घेतलं होतं मी, अर्धी वाटी घेतलेली आहे. तर हे अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे. कडकडीत मोहन टाकायचं आहे, जे की जे चांगलं त्याने हे करायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी जिरं आणि ओवा आणि गरम पाणी घेतलेलं आहे. तर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, जे की आपल्याला लागणार आहे मळण्यासाठी. तर इथं मी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, मीठ देखील टाकलेलं आहे आणि ओवा आणि जिरं थोडंसं पाट्यावरती मी ना घसरून घेतलेलं आहे. अगदी बारीक पूड नाही करायची, नाहीतर आपल्याला ना जास्त वास येतो, म्हणून थोडंसं घसरून घेतलं आहे, मीठ टाकून घेतलं आहे. आणि छान असं आपल्याला इथं हावरी देखील टाकायची आहे, सफेद तीळ, जे की त्या कोणी तीळ पण बोलतं, कोणी हावरी पण बोलतं, तर आमच्याकडे हावरी बोलतात. तर ते छान असं सगळं मसाले वगैरे हाताने मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतरला थोडं थोडं करून आपल्याला गरम पाणी त्याच्यात ओतायचे, अगदी सगळं एकदम ओतायचं नाही, जसं लागेल तसंच ओतायचे. तर छान असं मिक्स करू, हळूहळू हाताने मिक्स करायचं नाही, कारण का ते गरम असतं, हाताला चटके बसतात, म्हणून चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करायचे. पूर्ण जेवढं बसेल तेवढंच आपल्याला पाणी त्याच्यात टाकायचं आहे. तर इथं मी पाहू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला जे एक तांब्या भरून मी मोठा तांब्या होता ते मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर तेवढं आपल्याला लागलेलं आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता संपलं आहे. तर अजून थोडं लागणार होतं म्हणून मी अर्धा तांब्या परत एकदा मी गरम करायला ठेवून मिक्स करून घेतलं. बघा पिठाचा गोळा बनवून घेतला असं, तर एवढं पाणी राहिलेलं आहे. तर झाकून ठेवायचं एक 10 मिनटानंतरला पाहू शकता 10 मिनटानंतर आपल्या चकला ना सोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला. आणि जेव्हा तुम्ही पीठ भरता सोऱ्यामध्ये तेव्हा थोडंसं ते सोऱ्याला तेल लावून घ्या. त्याच्यानंतरला एकच गोळा असा बनवून घ्यायचा आहे, परत पाण्याच्या साहाय्याने मळून मग आपल्याला चकलीचा सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे गोळा मऊ बनवून त्याला पाहू शकता. आणि पहिल्यांदा तेल जे आहे ना तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. त्याच्यानंतरला आपण जेव्हा त्याच्यामध्ये चकली टाकतो ना त्याच्यामध्ये तेव्हा मग आपल्याला गॅस जो आहे तो मंद आचेवरती आपल्याला चकली तळून घ्यायची असते. जेव्हा चकली आहे ना पूर्ण खाली बसते ना तळाला जाऊन, तेव्हा चकली काढायची. समजून जायची की आपली चकली छान अशी तळलेली आहे. तेलसुद्धा राहत नाही याला आणि जास्त याला हे पण करावं लागत नाही. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतात या. तर पाहू शकता त्याचा कलर देखील पाहू शकता तुम्ही आणि हे सुद्धा पाहू शकता. तर अशा ना मंद आचेवरती सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आणि अजून देखील बघा मी बाजूला सगळं एका झाकणावर बनवून घेतल्या होत्या, कारण का एक एक बनवायला खूप वेळ लागतो, म्हणून थोड्याशा बनवून घेते आणि थोड्या लगेच तळून घेते. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.